महाराज श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, आदरणीय महाराज साहेब या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने कार्यक्रमस्थळी उपस्थित झालेले आहेत. Success Abacus and Education India Private Limited कंपनीच्या वतीनं सन्माननीय महाराज साहेबांचं सहर्ष स्वागत आणि महाराज साहेबांच्या शुभ हस्ते या नूतन कार्यालयाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि आज बारा वर्ष म्हणजे एक तपाचा कालावधी पूर्ण होतोय. बारा वर्षामध्ये सक्सेस अबॅकसच्या राज्यात आणि राज्याच्या बाहेर जवळपास पाचशेहून अधिक अशा फ्रँचायझी आहेत. पस्तीस हजार पेक्षा जास्त विद्यार्थी या अबॅकसच्या माध्यमातून.
सक्सेस अबॅकस या अ, नवीन अ, त्यांच्या ऑफिसचा उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी पार पडतोय. आपण सगळेजण इथं शुभेच्छा द्यायला त्यांना इथं आलोय. सर असतील, त्यांचे अ, आदरणीय वडील इथं आहेत, वहिनी इथं आहेत आणि सरांचं सर्व स्टाफ व सगळा त्यांचे स्टाफ मेंबर्स इथं आहेत. त्याचबरोबर आशुतोष चव्हाण, फिरोज पठाण, ॲडव्होकेट धीरज घाडगे, अ, विजय देसाई, टिळे साहेब, सांगळे साहेब ज्यांची इमारत आहे ही, त्याचबरोबर टिळे साहेब, सगळेच सरांचे सर्व सहकारी ज्यांनी हे ऑफिस उभारण्यामध्ये सहकार्य केलं, आज सर्वजण इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर सुनील मोरे पाटील, त्यांचे सर्व मित्र. मी सरांना आजच्या या अतिशय अद्ययावत अशा ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. मी मगाशीच म्हटलं की अतिशय मोक्याच्या ठिकाणी सरांनी ऑफिस उघडले, कारण आता हा संपूर्ण परिसर म्हणजे रस्त्याची ही कामं सगळी झाली, रुंदीकरण झाले, त्यामुळे या सगळ्या परिसराला एक वेगळी ओळख निर्माण झाली आणि अजूनसुद्धा बरंच काही काम या परिसरामध्ये आपल्याला करायचं आहे, ज्याचा पाठपुरावा माननीय विजयराव करत असतात. सुनील मोरे पाटील म्हणले की विजयराव देसाईंच्या पाठपुराव्यानं रस्ता झाला. तसं नाही आहे, पाठपुरावा माझा होता, कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतलं होतं. अहो, त्यांनी काम करताना म्हणजे चांगले कॉन चांगलेच कॉन्ट्रॅक्टर आहेत आपले सातारचे आणि चांगलीच कामं करतात, कारण लोकांना देसाईंच्या कामांचा दर्जा माहीत आहे, त्यात काही व्यवसाय करण्यामध्ये काही चुकीचा विषय नाही. पण अजून बरंच या परिसरामध्ये आपल्याला अजून पण कामं करायची. सरांच्याबद्दल आता मी एक काय सांगायचा असा विषय, कारण सर नुसतं व्यवसायात नाहीत, तर मला वाटतंय सातारच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग असतो. मॅरेथॉन असू दे, कुठं काही सोशल कार्यक्रम असू दे, कुठं एक्झिबिशन असू दे, काही असू दे, तिथं सर आपल्याला काही ना काहीतरी त्यांचं योगदान देताना आपल्याला दिसतातच. ही त्यांची एक व्यक्तिमत्वाची एक वेगळी ओळख आहे असं म्हणावं लागेल. आता सुद्धा मला पुण्यामध्ये त्यांनी जी स्पर्धा घेतली अबॅकसची, त्याचं पण ते व्हिडिओ दाखवत होते. मला वाटतं एक लाख पेक्षा जास्त सुद्धा त्यांनी स्पॉन्सरशिप दिलेत आणि फार मोठी मोठी लोकं त्या स्पर्धेच्या कार्यक्रमाला, बक्षीस समारंभाला आली होती. माशेलकर साहेब असतील, बाकी बरे स्वप्नील जोशी वगैरे इतर सर्वच. मला वाटतं सुदामे सुद्धा आहे, कारण मी त्याला फॉलो करतो. हो, कारण ते हा बरेच सगळी मोठमोठी लोकं आली होती आणि सरांच्या हे कामाला म्हणजे आपल्या शुभेच्छा आहेतच. अजून असंच सरांचा व्यवसाय, सामाजिक क्षेत्र आणि इतर याच्यामध्ये पण सरांची भरभराट व्हावी, अशीच त्यांची प्रगती, त्यांचं व्यवसायाची वाढ होत राहावी अशी अपेक्षा किंवा एक म्हणजे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शिर्के साहेब वगैरे मराठा बिझनेस फॉरमच्या माध्यमातून सुद्धा आज सर असतील, शिर्के साहेब, मला वाटते कांगराळकर सर वगैरे सगळेजण कार्यरत आहेत आणि प्रामुख्यानं मराठा उद्योजकांना पुढं आणण्यासाठी जे काही सहकार्य करता येईल ते आज या फोरमच्या माध्यमातून चालू आहे.
कांगाळकर साहेब अध्यक्ष आहेत आपले.
एक चांगली गोष्ट आहे. शेवटी प्रत्येकानं आपले म्हणजे भले एक रक्ताचं नातं नसेल पण समाज म्हणून आज जी साथ देण्याची गरज आहे ती नक्कीच आपण एकामेकाला दिली पाहिजे. हे सगळ्यांनीच आपण काय सातारमध्ये आपण कधी काय जात धर्म वगैरे अशा गोष्टी आपल्या इथं तरी कधीच अशा काही कुठले विषय झाले नाहीत. पण शेवटी एक कधी ना कधी समाज म्हणून एकत्र सगळ्यांना बसून वेगवेगळ्या समाजाच्या लोकांना करायला लागतो. मग काही म्हणजे समाजाच्या दृष्टीनं काही मुलांचे विषय असतात, व्यवसायाचे असतात, अन्य काही असतात, सामाजिक काही उपक्रम असतात, यात समाज म्हणून एकत्र येणं गरजेचं असतं. आणि आज ते मराठा बिझनेस फोरमच्या माध्यमातून सर आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत. मी त्यांना पण तिथं पण त्यांना शुभेच्छा देतो. परत एकदा आजच्या ऑफिसच्या उद्घाटनाच्या शुभेच्छा. धीरज आमचे मित्र ॲडव्होकेट धीरज घाडगे पण इथं आहेत आणि मगाशी पण मी त्यांना म्हटलं म्हटलं वकील साहेब म्हटलं आमचे पण, कारण परवा आता राजकीय विषय नाही आपला, पण धीरज घाडगेंचं नाव आता मोठमोठी लोकं घ्यायला लागलेत, तेव्हा आपल्यापेक्षा वकील साहेब फार पुढे गेलेत असं म्हणायला लागेल. पण आज परत एकदा सरांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय प्रशांत जाधव या मराठा बिझनेसमॅन फोरमचे
एक मिनिट समोर. हां,
की आपली स्टुडंट आहे या की. काय सगळ्याच्या आशीर्वाद या की पप्पा, या की.
जाऊ समोर.
या
हा, इकडं बघा. लगेच त्यांचं सेपरेट घेऊया.
आणि नाश्ता केल्याशिवाय जाऊ नका, खालच्या फ्लोअरला ब्रेकफास्ट आहे.
एमपीएफचे संग्राम पाटील सर, त्याचप्रमाणे भाजपचे युवा नेते सन्माननीय बाळासाहेब मांदुलकर यांचं आम्ही सहर्ष हार्दिक स्वागत आम्ही मनपूर्वक स्वागत करतो.
हा ते ना त्या नीरज गाडगे लय त्याची हे केली म्हणजे तुम्हाला घाबरून सर खाली येणार.
प्रसंगी अ, माननीय आमदार श- नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. या अतिशय सुंदर वास्तू अ, किरण पाटील सर, अ, पाटील मॅडम, अ, प्रकाश पाटील सर, म- माधुरी अ, पाटील मॅडम किंवा रवी पाटील सर, या सर्व पवार अ, पाटील कुटुंबियांनी अतिशय कष्ट घेऊन शून्यातून विश्वनिर्माण कशाला म्हणतात, तर तुम्ही आज आज बघताय त्याला शून्यातून विश्वनिर्माण करणं याला म्हटलं जातं की यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. जागतिक दर्जाचा सक्सेस अबॅकस ब्रँड झालेला आहे. आज तुम्ही इंटरनॅशनल लेवलला सुद्धा सक्सेस अबॅकसच्या ऑनलाईन बॅचेस घेतल्या जातात. देशभरात तर पाचशेच्या वर त्यांच्या शाखा आहेतच. इथून पुढेही यांनी असंच दर्जेदार काम करावं, अ, अतिशय अ, चांगल्या पद्धतीने विद्यार्थी घडवावे एवढीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि सर्व पाटील परिवाराला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
आज आपल्या सर्वांचे मित्र किरण पाटील यांच्या ॲबॅकस च्या उद्घाटनाच्या निमित्ताने आज आपल्या सर्वांचे सातारचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या शुभ हस्ते आज त्यांच्या या नवीन कॉर्पोरेट ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. आणि किरण पाटील यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून आलेला हा तरुण सहकारी त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर महाराष्ट्रातच नव्हे तर अन्य राज्यात सुद्धा त्यांनी अबॅकसच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचा विस्तार हा केलेला आहे. आणि त्यांच्या या अबॅकस थेरीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीचं यश संपादन करून त्यांनी त्यात गुणवत्ता प्राप्त केलेली आहे. अशा या नवीन ऑफिसचं किरण पाटील यांच्या नवीन या पदार्पणात मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना भावी वाटचालीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
एक मिनिट जरा
एकदम समोर हां.
की आपली स्टुडंट आहे या की. हो, सक्सेस अबॅकस गेले बारा वर्ष अबॅकस एज्युकेशनमध्ये कार्यरत आहे आणि आज आपल्या कॉर्पोरेट ऑफिसचं सोळाशे स्क्वेअर फूटमध्ये शुभारंभ झाला. विशेष म्हणजे आपल्या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते आता इथं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. मुलाचे गणित सोपे व्हावे, गणित फास्ट व्हावे यासाठी गेली बारा वर्ष आपण कार्यरत आहे. पाचशे फ्रँचायसीचं नेटवर्क आपला आज कार्यरत आहे. आपल्या काही विद्यार्थ्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. आता या बारा वर्षात आपल्यासोबत पस्तीस हजार विद्यार्थी जुडलेले आहेत आणि या ऑफिसच्या माध्यमातून आपले फ्रँचायसी धारक, विद्यार्थी, पालक यांना अधिकाधिक सर्वोत्तम चांगली सेवा देता यावी या उद्देशाने या कॉर्पोरेट ऑफिसची सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.